नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक वेगळीच रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मेक्सिकन loaded nachos. आईला आज थोडा कंटाळा आल्यामुळे मी ही रेसिपी बनवते आहे. त्याच्यासाठी आपण 1 कप मक्याचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप मैद्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि थोडीशी हळद. हळद म्हणजे त्या nachosला एक पिवळसर रंग आला पाहिजे म्हणून. हे सगळं आपण नीट मिक्स करून घेणार आहोत आणि पोळीची कणिक जशी आपण मळतो सॉफ्ट, तशीच हीही आपण मळून घेणार आहोत. आता ही कणिक मळून झालेली आहे. आपण त्याला नॅपकिनने झाकून बाजूला ठेवूयात. आता आपण बनवणार आहोत पिको दे गायो किंवा ह्याला सालसाही म्हणतात. आपण त्यासाठी 2 टोमॅटो चिरून घेतले आहेत आणि त्याचे आपल्याला एकदम बारीक तुकडे करायचे आहेत. तर त्यासाठी मी एक चॉपरचा वापर करते. चॉप करून घेऊयात. चॉप केलेले टोमॅटो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ते बाजूला ठेवून आता आपण कांदा चिरून घेऊयात. कांद्याचेही टोमॅटोसारखेच एकदम बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यासाठीही मी चॉपरचाच उपयोग करते आहे. कांदा पण आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता आपण हिरव्या तिखट मिरच्या एकदम फाईन चॉप करून त्याच बाउलमध्ये टाकलेल्या आहेत. आता आपण nachos बनवायला घेऊयात. ते पीठ काढून थोडंसं मळून घेणार आणि त्याच्या आपण गोल गोल पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण जशा पोळ्या लाटतो एकदम पातळ तसेच लाटून घ्यायचे आहेत. आता ही आपली पोळी रेडी झाली आहे. त्याच्यावर आपण काट्याने टोचे मारून घेणार आहोत, म्हणजे ते आपण nachos जेव्हा तळू तेव्हा ते फुगणार नाहीत.
टोचे मारून झाल्यावर आपण त्याचे कापं करून घ्यायची आहेत. nachosचा जो शेप असतो किंवा जो आकार असतो तो त्रिकोणी असतो, पण त्यावेळेला मला चौकोनी बनवायचे होते म्हणून मी तसे बनवले आहेत. तुम्ही चौकोनीच्या ऐवजी त्रिकोणीही बनवू शकता किंवा कुठलेही दुसरे साईज तुम्हाला पटत असेल ती बनवू शकता. सायझेस कट करून झाल्यावर nachos मोकळे करून आपण बाजूला ठेवणार आहोत आणि तशीच पुढचीही पोळी आपण करणार आहोत. आता आपण पुढची प्रोसिजर करूया, म्हणजे nachos तळून घेणे. मीडियम आचेवर तेल गरम करत ठेवायचं आहे आणि त्यावर आपण nachos टाकणार आणि तळून घेणार. आणि nachos आपल्याला एकदम लाईट ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जास्त ब्राऊन केले तर त्याला कडवट टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता 4-5 4-5 nachos करून आपण ते तळून घेतोय. ते ठेवले होते त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि त्यावर 1 चमचा ऑलिव्ह ऑइल टाकायचं आहे. ऑलिव्ह ऑइल नसलं तरी चालण्यासारखं आहे. आता आपण वळूया प्लेटिंगकडे. प्लेटिंगसाठी मी इकडे व्हाईट सॉस बनवला आहे, ज्याची रेसिपी मी इथे दाखवली आहे, पण शेवटी, कारण माझ्या लक्षात नव्हतं ती रेकॉर्ड करण्यासाठी. तर आपण पहिले nachos प्लेटवर टाकायचे आहेत. या रेसिपीसाठी उकडलेला राजमाही लागतो. तर जेव्हा तुम्ही nachos तळून घेताय त्यावेळेला तुम्ही 1-2 चिट्ट्या करून राजमा पण उकडून घेऊ शकता. आता त्याच्यावर आपण सालसा, पिको दे गायो टाकू शकतो nachosवर. तुम्ही बघू शकता एकदम रिच कलर वाटतोय nachosचा, पिवळसर आणि क्रंची पण खूप झाले आहेत. आता त्याच्यावर आपण टाकणार आहोत राजमा उकडलेला. त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. आपल्याला असं वाटतं की राजमामध्ये काय टेस्ट येणार आहे, पण जेव्हा आपण ते एकत्र खाऊ तेव्हा त्याची टेस्ट एकदम सुंदर लागते. आणि आता त्याची खायची पद्धत म्हणजे पहिले nachos घ्यायचे, त्याच्यावरचं सालसा आणि ते डिप करायचं त्या सॉसमध्ये आणि त्याचा एकदम छान फ्लेवर आपल्याला येतो. तर व्हाईट सॉस बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा बटर आणि 1 चमचा गव्हाचं पीठ टाकून ते परतून घ्यायचं आहे. रंग बदलला नाही पाहिजे आणि त्याच्यात कोंबट दूध हळूहळू टाकून त्याचा एक सॉस बनवून घ्यायचा आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरी टाकून हा सॉस बनला जातो. हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. लाईक करा आणि शेअर करा.